राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे. आतापर्यंत एकूण एक हजार नऊशे सदुसष्ट कोटींहून अधिक रुपयांचा निधी नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट अशा ठळक बातम्या व तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलची खुशखबर पाहिली असेल. तसेच केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याबद्दलची देखील मोठी खुशखबर केंद्र सरकारने जाहीर केली असून तुम्हाला सर्व प्रकारच्या बातम्या आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या बातम्यांच्या सुरुवातीलाच राज्यामधील पीक विमा योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. पीक विमा नुकसान भरपाईची आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया मागील सात ते आठ दिवसापासून सुरू करण्यामध्ये आली आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम जमा झाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत आहे. मात्र अजून देखील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा न झाल्यामुळे नाराजगीचे वातावरण काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्या पाहायला मिळत आहे. राज्यामधील ओबीसी प्रवर्गातील नागरिकांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर. ओबीसी महामंडळ आता देणार आहे पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज. महाराष्ट्र सरकारने आता इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी कर्ज योजना सुरू केली असून सदर योजनेअंतर्गत राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या वतीने आता एक लाख ते पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज या लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यामध्ये येणार आहे. यासोबतच स्वयंरोजगारांकरिता व लघु उद्योग सुरू करण्याकरिता एक लाखाची बिनव्याजी थेट कर्ज योजना आता सुरू करण्यामध्ये आली असून सदर योजनेमध्ये नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आता दसा दशे चार टक्के व्याजदर आकारण्यामध्ये येणार असून कर्ज परतीची आता मुदत चार वर्ष करण्यामध्ये आली आहे. त्यामुळे आता ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांनी या योजनेसाठी तात्काळ अर्ज करून या कर्ज योजनेचा लाभ घ्यावा अशा प्रकारचे आवाहन राज्य सरकारच्या वतीने करण्यामध्ये येत आहे. तर मग तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिल्याप्रमाणे राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती, परंतु आता राज्य सरकार त्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण करणार असून यासाठी एक हजार सातशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला आहे. आणि या सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये वाटप करण्याची तारीख आणि वेळ तुम्हाला आजच्या बातम्यामध्ये आम्ही पुढे सांगणार असल्यामुळे तुम्हाला फक्त आजच्या बातम्या शेवटपर्यंत पाहायच्या आहेत.
सोयाबीन आणि कापूस बोनस अनुदान संबंधितील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. दहा हजार शेतकरी वंचित, ई पीक पाणी नोंदणी अभावी बोनसपासून राहिले आहे वंचित. शासनाची उदासीनता, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवलेल्या माहितीचे काय झाले अशा प्रकारचा प्रश्न आता विचारण्यामध्ये येत आहे. राज्य सरकारने बोनस अनुदानासाठी सातशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता, परंतु ज्यांचे मागच्या खरीप हंगामामध्ये ॲपच्या खोड्यामुळे ई पीक पाणी पूर्ण झाले नव्हते त्या पन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँकेत आता बोनस अनुदानाची रक्कम राज्य सरकारने जमा केली नाही. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ई पीक पाणी न झालेल्या शेतकऱ्यांची माहिती गोळा करून शासनाला पाठवण्यामध्ये आली आणि केवळ त्यांची ई पीक पाणी अपूर्ण असल्यामुळे या शेतकऱ्यांच्या बोनस अनुदानाचे पैसे राज्य सरकारने रोखून धरले आहेत. राज्यामधील भात आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. भात आणि सोयाबीनला मिळत आहे हमीभाव, पण नोंदणी करणे आवश्यक. केंद्र सरकारने खरीप हंगामातील पिकांच्या हमीभावामध्ये आता यंदा वाढ केली असून सर्वाधिक वाढ ही रागी आणि सूर्यफूल या पिकांसाठी करण्यामध्ये आली आहे. पण यासाठी आता नोंदणी करणे आवश्यक असल्यामुळे महिनाभरामध्ये राज्य सरकारच्या मार्फत आता हमीभाव केंद्र सुरू करण्यामध्ये येतील. सातबारा उतारावर ज्या पिकांची नोंदणी असेल केवळ अशाच पिकांची आता या हमीभावासाठी नोंदणी करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची माहिती नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये येत आहे. राज्यामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत कामाची बातमी. नाफेड आणि एन सी एफचा कांदा आता चोवीस रुपये किलोने मिळणार, दहा ते सहा रुपयांचा फायदा. डिजिटल तंत्रज्ञानामुळे आता प्रथमच होणार आहे कांद्याची ऑनलाईन विक्री. नाफेड आणि एन सी एफचा कांदा आता येत्या आठवडाभरामध्ये बाजारामध्ये विक्रीसाठी येईल. नाशिक शहरामध्ये सात तर जिल्ह्यामध्ये सतरा मोबाईल व्हॅनद्वारे आता कांदा ग्राहकापर्यंत या अंतर्गत पोहोचवण्यामध्ये येणार आहे. राजधानी दिल्ली येथे दोन संस्थांनी गुरुवारपासून आता चोवीस रुपये प्रति किलोप्रमाणे कांदा विक्री सुरू केली असून नाशिककरांना देखील याच भावामध्ये कांदा मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी स्पष्ट केली आहे. भाजी बाजारामध्ये तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे कांद्याची विक्री होत असताना नाफेड आणि एन सी एफचा कांदा आता पाच ते दहा रुपयांनी स्वस्त मिळेल आणि या दोन संस्थांकडून शहर आणि जिल्ह्यामध्ये प्रथमच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा विक्री करण्यामध्ये येणार आहे. राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी दिलासादायक अशी बातमी. ठिबक संच खरेदीबाबत आता राज्य सरकारचा मोठा निर्णय. कृषी विभागाने रद्द केली आहे आता ही अट. राज्यामधील शेतकऱ्यांना ठिबक संच खरेदीचे अनुदान वेळेमध्ये मिळावे, अनुदानासाठी शेतकऱ्यांना जास्त वाट पाहावी लागू नये यासाठी आता कृषी विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून कृषी विभागाच्या मार्फत वितरक नोंदणीची अट आता तात्पुरती रद्द करण्याचे आदेश कृषी विभागाच्या मार्फत देण्यामध्ये आले आहेत. तसेच फलोत्पादन संचालकांनी आता सर्व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना वितरक नोंदणीचा आग्रह धरू नका अशा प्रकारची माहिती कळवली असून त्यामुळे ठिबक संच खरेदीदार शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे.
पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातील एक अत्यंत मोठी बातमी. सोमवारी शेतकऱ्यांना मिळणार आहे गुड न्यूज. लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे पीक विम्याची रक्कम. आता केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून पंतप्रधान पीक विमा योजना हवामान आधारित पीक विमा योजनेअंतर्गत खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस हंगामातील तसेच मागील काही हंगामातील दाव्यांचा आता निपटारा डीबीटी पद्धतीने करण्याचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. आणि या माध्यमातून आता जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्यामध्ये येणार असून याकरिता अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी राजस्थान येथील झुंझुनू येथे एका कार्यक्रमाचे नियोजन करण्यामध्ये आले असून या कार्यक्रमांतर्गत केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते आता या पीक विम्याची रक्कम राज्यामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. रखडलेल्या कर्जमाफीबाबत महसूल मंत्र्याचे मोठे विधान. सर्वेक्षणानंतर फक्त या शेतकऱ्यांना मिळेल कर्जमाफीचा लाभ. वाचा महसूल मंत्र्यांनी काय माहिती जाहीर केली आहे. तर मग याबाबतचे सविस्तर वृत्त अशा प्रकारचे आहे की छत्रपती संभाजीनगर येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता. त्यावेळेस त्यांनी अशा प्रकारची माहिती जाहीर केली की राज्यामधील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो काही विषय आहे तो लांबणीवर पडला नसून निवडणूक काळामध्ये भाजप सरकारने जे काही कर्जमाफीचे आश्वासन दिले होते ते सरकार पूर्ण करणार आहे आणि यामध्ये जे शेतकरी खरंच गरजूवंत आहेत आणि पात्र असतील अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यामध्ये येईल असे देखील त्यांनी यावेळेस बोलताना सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की योग्य शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यावर सरकारचा भर असून यासाठी एक समिती नेमण्यामध्ये आली आणि या समिती अंतर्गत आता राज्यामधील सर्व शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करण्यामध्ये येईल आणि याचा अहवाल प्राप्त होताच राज्यामधील जे शेतकरी यासाठी पात्र असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये कर्जमाफीची रक्कम आता राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार, आदिती तटकरे यांनी स्पष्ट माहिती सांगितली. काल महिला आणि बालविकास मंत्री यांनी साम टीव्हीशी बोलताना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वाची अपडेट जाहीर केली. लाडकी बहीण योजनेबाबत ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच देण्यामध्ये येईल अशा प्रकारची घोषणा यावेळेस मंत्री आदिती तटकरे यांनी केली. तसेच राज्यामध्ये जून आणि जुलै महिन्यापासून अंगणवाडी सेविकांच्या मार्फत लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येते आणि या पडताळणीचा अहवाल महिला आणि बालविकास मंत्रालयाकडे प्राप्त होत असून या अंतर्गत ज्या ज्या महिला पात्र असतील केवळ यांच्याच बँक खात्यामध्ये जुलै महिन्यापासून हप्ता जमा करण्यामध्ये येते आणि यानुसारच आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील पडताळणी अंती ज्या पण महिला पात्र असतील केवळ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे साधारणतः सतरा सप्टेंबरपर्यंत राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मागील ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येतील अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी आता जाहीर केली आहे.
मोदी सरकारची मोठी घोषणा, दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे नैसर्गिक शेती अभियान आता राबवण्यामध्ये येत आहे. एक कोटी शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. देशामधील शेतीला पुन्हा एकदा जमिनीशी जोडलेला आणि रसायनमुक्त श्वास देण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठे पाऊल उचलण्यामध्ये येत आहे. नैसर्गिक शेतीला आता चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान देशांतर्गत सुरू करत आहेत आणि या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचा शेतीवरील खर्च कमी होणार असून उत्पन्नाची गुणवत्ता वाढणार आहे आणि याचा थेट फायदा त्यांना त्यांच्या उत्पन्न वाढीमध्ये होणार आहे. तर मग चला जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाची उघडीप, तर कोकण आणि घाटमाथ्यावर पुढील तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. राज्यामधील अनेक भागामध्ये ढगाळ हवामानासह सध्या पाऊस हजेरी लावत आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस पडल्यामुळे पिकांचे देखील अतोनात नुकसान झाले. पुढील पाच दिवस राज्याच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असून राज्याच्या बहुतांश भागामध्ये पावसाचे प्रमाण पुढील काळामध्ये कमी राहील अशा प्रकारचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. या व्यतिरिक्त आज कोकण घाटमाथा आणि खानदेशामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यामध्ये येते. तर रायगड, पालघर, धुळे, नंदुरबार तसेच पुणे आणि नाशिक जिल्ह्यांच्या काही घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज हवामान विभागाने आज व्यक्त केला आहे आणि या भागामध्ये आता ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.